ओंजळीत फुले असताना. ओंजळीत फुले असताना ती आपलीच आहेत असं आपल्याला वाटतं. त्यांना आवळलं तर सुकतील या भीतीने आपण स्वातंत्र्य बहाल करतो. पण वाऱ्याची अनामिक झुळूक येते आणि ती ओंजळ सोडून दूर उडायला लागतात. तेव्हा मात्र आपण गमावल्याची भावना मनाला पोखरू लागते. पण तशा वेळी आपण फक्त वाट पाहायची. जर ती फुले आपली असतील, आपली ओंजळ त्यांना आवडत असेल तर ते येतील फिरून आपली होण्यासाठीच. नाही आले तर समजावं आपण ज्यांच्यावर हक्क सांगत होतो ती आपली नव्हतीच मुळी. आली होती काही क्षणांसाठी आपली ओंजळ सुगंधित करण्यासाठी.